मुंबईवरून तुम्हालाही Shegaon दर्शनासाठी यायचं आहे तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. Hello guys, hello and welcome back to my YouTube channel. मी आहे शिवानी. सध्या मी आहे Shegaon च्या आनंदसागर इथे. तर मग खूप सारे मला DM आलेले, मी मागे व्हिडिओ केला त्याच्यानंतर की आनंदसागर ओपन आहे का, सध्या आतली काय परिस्थिती आहे, तर मग ते सर्व आणि तुम्हाला Shegaon च्या दर्शनापासून मी सर्व माहिती या ब्लॉगमध्ये सांगणार आहे. तर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा. जर्नी ही स्टार्ट करते मी मुंबईवरून. तर मुंबईवरून तुम्हाला कोणकोणत्या ट्रेन आहे Shegaon ला येण्यासाठी त्या तुम्हाला स्क्रीनवरती दिलेल्या आहेत. मी येते अमरावती एक्सप्रेसने, कारण की ही ट्रेन सकाळी 5 वाजता Shegaon ला येऊन पोहोचते आणि मुंबईमधून सुद्धा 8 ते 9च्या दरम्यान निघते, त्यामुळे ही जर्नी एकदम कम्फर्टेबल आहे. तुम्हाला अजून लवकर जर Shegaon ला पोहोचायचं आहे तर त्या ट्रेन सुद्धा मी तुम्हाला स्क्रीनवर अगोदर मेन्शन केलेल्या, त्याशिवाय तुम्हाला त्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा पाहायला मिळतील. त्यांच्याशिवाय ही एक अशी ट्रेन आहे की ती तुम्हाला आठवड्यातून एकदा अवेलेबल होते, त्यामुळे ह्या ट्रेनचे तिकीट कन्फर्म मिळण्याची शक्यता सुद्धा तेवढीच जास्त आहे. तर तुम्ही ह्या ट्रेनचे सुद्धा तिकीट नक्कीच ट्राय करा. ट्रेनमधून उतरताना फलाटामधला अंतर पाहूनच खाली उतरा, कारण की इथे खूप जास्त डिस्टन्स होता, त्यामुळे ट्रेनमधून चढणाऱ्याला किंवा उतरणाऱ्याला सुद्धा तेवढीच काळजी घेऊन चढलं किंवा उतरलं पाहिजे. अमरावती एक्सप्रेसने पहाटेच Shegaon मध्ये उतरल्यावरती प्लस पॉइंट हा आहे की तुम्ही लवकर दर्शनासाठी जाऊ शकता आणि Shegaon च्या पहाटेचं हे सुरेख वातावरण सुद्धा आपल्याला पाहायला मिळतं. रेल्वे स्टेशनच्या बाहेर उतरल्यावरती समोरच बस स्टँड आहे. इथे आपल्याला संस्थानाच्या मोफत बस अवेलेबल होतात, ज्या आपल्याला भक्त निवास पर्यंत सोडवतात.
त्यात
त्याशिवाय इथे ऑटो स्टँड सुद्धा आहे. जर तुम्हाला बसने जायचं नसेल तर तुम्हाला इथे रिक्षा सुद्धा अवेलेबल आहे.
पहाटे
पहाटे आपल्याला पक्ष्यांची चिवचिवाट ऐकू येते. त्याचप्रमाणे जर तुम्ही Shegaon मध्ये पाहाल तर इथे तुम्हाला खूप सारे झाडावरती पोपट बसलेले दिसतील. Okay, so hello guys, good morning. आता सध्या मी आहे Shegaon च्या भक्त निवासमध्ये. हे भक्त निवास एकदम आनंदसागरच्या समोर आहे. सो ह्याला आनंदसागर विसावा भक्त निवास अशा प्रकारे बोलतात. आणि भक्त निवास खूप छान आणि मोठा आहे. इथे खूप मोठी पार्किंगची सुद्धा सुविधा आहे. इथे आपल्याला रूम 300 रुपयांपासून मिळतात. जर तुम्हाला रूम हवे, साधे रूम, फक्त त्याच्यामध्ये तुम्हाला बेड अवेलेबल होतील. जे मी रूम घेतलेलं आहे त्याच्यामध्ये 3 बेड अवेलेबल आहेत आणि मला 300 रुपयाला ते रूम मिळालेलं आहे. आम्ही हे रूम 5 जणांसाठी घेतलं, म्हणजे 2 लहान मुलं आहेत आणि आम्ही बाकी 3 लेडीज आहोत. सो इथे तुम्हाला डोमॅटरीसुद्धा अवेलेबल होतात, ज्याच्यामध्ये फक्त बेड असतात. तो 70 रुपयाचा तुम्हाला एक बेड अवेलेबल होतो. एक मोठा हॉल असतो, त्याच्यामध्ये 15 बेड असतात आणि 70 रुपयाला ते तुम्हाला अवेलेबल होतं. आणि इथे रूम आपल्याला 300 रुपयांपासून ते 950पर्यंत आहेत. AC, non AC दोन्ही रूम अवेलेबल होतात. माझं जे रूम तुम्हाला मी दाखवलं ते आहे नॉन AC आहे 300 रुपयांमध्ये आणि हे 24 तासांसाठी अवेलेबल होते. किंवा तुम्हाला किती वेळासाठी राहायचं आहे तिथे तुम्ही पुढे डेट टाकू शकता ज्यावेळेस तुम्ही बुकिंग करता. आणि इथे फॅमिलीसाठी मोस्ट ऑफ रूम्स अवेलेबल होतात. सो बाकी पण तुम्हाला बाहेर अवेलेबल आहेत, पण तुम्ही कितीही महागाचे किंवा कितीही चांगले रूम घेतलेत ना बाहेर, म्हणजे तुम्हाला तेवढे मेंटेन नाही मिळणार जे तुम्हाला आनंदसागरमध्ये मिळतात. वॉशरूम वेगळे असतात, रूममध्ये अटॅच नसतात. रूममध्ये अटॅच वॉशरूम हवे तर ते सुद्धा तुम्हाला 700, 750 समथिंग 800पर्यंत रूम अवेलेबल होतात. सो तुम्हाला जर इथून मंदिरात जायचं आहे, इथून बस अवेलेबल आहे, Free bus सर्व्हिस आहे. इथे येण्यासाठी सुद्धा तुम्हाला स्टेशनवरनं बस मिळतात, ज्या की पहिले मंदिराच्या इथे जे भक्तनिवास आहे त्या भक्तनिवासात जातात आणि तिथून तुम्हाला इथे आणतात. सो थोडासा वेळ लागतो समजा ते सर्व करण्यासाठी. जर तुम्हाला तशा प्रकारे यायचं नसेल, मोफतमध्ये आहे ते, जर तशा प्रकारे यायचं असेल तशा प्रकारे येऊ शकता. जर तुम्हाला थांबण्यासाठी तेवढा वेळ नसेल तर मग तुम्ही स्टेशनवरून 20 रुपीज सीटमध्ये डायरेक्ट इथपर्यंत ऑटो करून येऊ शकता. आणि अजून इथला परिसर कसा असेल ते सर्व सुद्धा तुम्हाला दाखवते. इथे प्रसादालय सुद्धा आहे. इथे म्हणजे पैसे देऊन आपण ते प्रसाद घेऊ शकतो तुम्हाला हवं आहे तर. कमीत कमी प्राईजमध्ये असेल तो प्रसाद. आणि जो मंदिराचा प्रसाद आहे तो मोफत प्रसाद आहे. तिथे भरपूर गर्दी पण असते. आणि पूर्वी होता 9 ते रात्री, सकाळी 9 ते रात्री 9 पर्यंत वेळ होता, पण आता प्रसादालयाचा वेळ सुद्धा बदलला आहे. म्हणजे जो सकाळी 9 ते समथिंग 5 वाजेपर्यंत आपल्याला प्रसाद अवेलेबल होतो. तर मग Shegaon मध्ये Shegaon ची कचोरी खूप प्रसिद्ध आहे. तर मग आपण मंदिराच्या समोरच एक Shegaon ची कचोरी मिळते, खूप छान आहे त्याची चव. तर मग तिथे सुद्धा तुम्हाला मी घेऊन जाईल.
23 फेब्रुवारी 1878 रोजी 30 वर्षाच्या तरुणाच्या रूपात गजानन महाराज Shegaon मध्ये दिसले आणि 8 सप्टेंबर 1910 रोजी त्यांनी संजीवनी समाधी घेतली, जी एखाद्या शरीरातून ऐच्छिक माघार घेण्याची प्रक्रिया मानली जाते. शरीर त्यांच्या समाधीची ही तिथी दरवर्षी श्रींची पुण्यतिथी उत्सवाचा भाग म्हणून स्मरणार्थ ठेवली जाते. महाराजांच्या प्रथम दर्शनाची तारीख एक शुभ दिवस मानली जाते आणि प्रकट दिन सोहळा म्हणून साजरी सुद्धा केली जाते. तर मित्रांनो, जेवण झाल्याच्या नंतर, दर्शन छान झाल्याच्या नंतर आता आपण आलेलो आहोत आनंदसागर इथे. तर मग आनंदसागर <laughs> कसं काय असेल तुम्हाला पुढे सांगतेच. मी येताना सुद्धा मी बऱ्याच लोकांना विचारलं की तुम्ही जाऊन आले, किती वाजता गेलेले किंवा वापस किती वेळात आलात, तर मग तुमचा एक्सपिरियन्स कसा होता. सो लोकांनी मला त्याच्यावरती रिॲक्शनसुद्धा दिले. काय होतं ते सर्व मी शेवटी सांगेल, बट आपण आलेलो आहोत, सर्वांचा पाहण्याचा नजरिया वेगळा असतो. सो कशा प्रकारे आहे सध्या आनंदसागर ते सर्व मी तुम्हाला दाखवते. त्याच्याशिवाय तुम्ही हा जो पूर्ण प्रवास आहे Shegaon चा, तर मग तो तुम्ही एका दिवसात करू शकता. ॲक्च्युली <laughs> आमची झोप झाली नाही ट्रेनमध्ये, त्यामुळे थोडंसं आम्ही रूमवरती जाऊन फ्रेश होऊन वापस आलेलो आहोत फिरण्यासाठी. आणि सकाळी दर्शन वगैरे केल्याच्या नंतर तुम्ही तिकडचे बाकीचे जे प्लेसेस आहेत, गजानन महाराजांचे जे ठिकाण आहेत त्या ठिकाणी ते गावामध्ये गेले होते किंवा थांबले होते, जिथे बसायचे किंवा जिथे अन्न वगैरे खाल्लं होतं, त्या सर्व गोष्टी तुम्हाला 1.5 ते 2 तासामध्ये किंवा 1 तासामध्ये आरामात मंदिराच्या जवळ फिरता येईल. तुम्हाला पारायण करायचं त्यासाठी ऑफकोर्स जास्त वेळ जातो, तर मग तुम्हाला तसा वेळ काढून आला तर तुम्हाला तशा प्रकारे थांबता येईल. बट तुम्हाला एका दिवसात संपूर्ण फिरायचं आहे Shegaon, तर मग ते सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. आणि तुम्ही आनंदसागर वगैरे ते सर्व फिरून तुम्ही एका दिवसातच रिटर्न जाऊ शकता.
तर अशा प्रकारे सध्या हे समोरचं एक गजानन महाराजांचं मोठं जे मूर्ती आहे ते मंदिर आणि मागचं शिव मंदिर, तिथे शंकर पार्वती आणि गणपती बाप्पांची मूर्ती आहे. त्याशिवाय शिवपिंड आहे, खूप सुंदर आहे ते. तुम्ही इथून इथपर्यंत चालत येता, खूप छान. सध्या एक आध्यात्मिक केंद्रासारखं ह्याला ठेवण्यात आलेलं आहे आणि हा परिसर सध्यामध्ये एवढाच आहे आणि खूप खूप जास्त सुंदर होतं. मी म्हणजे मागे जेव्हा 8 ते 10 वर्षा अगोदर ओपन होता आनंदसागर, त्यावेळेस मी आली होती. आजूबाजूला जर तुम्ही म्हणजे काही गोष्टी बघाल की इथे काम सुरू आहे, तर मग तुम्हाला त्यातून जाणीव होईल की वेगळ्या पद्धतीने हे तयार होतंय. खूप सुंदर होतंय. यांच्या म्हणण्यानुसार की अजून 2-1 वर्ष जातील इथे सर्व ते सर्व करण्यासाठी. आणि एवढं सुंदर होतं खरंच, ह्याला कामाला तेवढे दिवस गेले असतील जेव्हा सर्वात पहिले बनण्यात आलेलं. तर मग अजून काही वेळानंतर म्हणजे 2-1 वर्षानंतर अजून हे आनंदसागर आपल्याला खूप छान पाहायला मिळेल. आता बऱ्याच जागेवरती रिस्ट्रिक्शन आहेत, तर मग तिथे आतमध्ये जाण्यासाठी एंट्री अलाउड नाहीये, बॅरिगेट्स वगैरे लावलेले. सो ते काही दिवसात ओपन झाल्याच्या नंतर आपण इथे येऊ शकतो अजून. तर सध्या काय आहे इथे काय नाही ते मी तुम्हाला दाखवलेलं आहे.